आता पाहूया बातम्या सविस्तर. राज्यामध्ये एकीकडे मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलेला असतानाच तिकडे केंद्रामध्ये दिल्लीमध्ये मात्र एक वेगळंच वादळ बघायला मिळालं, ते म्हणजे घटनेच्या 130व्या दुरुस्ती विधेयकासंदर्भातलं. आणि यामुळे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये जोरदार घमासान पाहायला मिळालं. 130व्या घटना दुरुस्ती विधेयकावरून लोकसभेत जोरदार गदारोळ झाला. विरोधकांनी विधेयकाच्या मसुद्याच्या प्रती फाडून केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंकडे भिरकावल्या. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांना जेलवारी करण्याची तरतूद या विधेयकात आहे. तसंच कोणत्याही आरोपाखाली सलग 30 दिवस तुरुंगात राहिलेल्या मंत्र्यांना 31व्या दिवशी मंत्रिपदावरून हटवण्याची तरतूदही विधेयकात आहे. विशेष म्हणजे या कायद्याच्या परिघात पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री हेही असतील. या विधेयकाला congress, aimim आणि सपाने जोरदार विरोध केलाय. संविधानाच्या मूलभूत तत्वांचा पायाला धक्का लावणारं हे विधेयक आहे असं विरोधकांनी म्हटलं.
माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं। मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया। ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें? मैं तो इस्तीफा देकर गया था और मैं तो चाहता हूं कि ये नैतिकता के मूल्य बढ़े। हम ऐसे निर्लज्ज नहीं हो सकते कि हम पर आरोप लगे और हम संवैधानिक पद पर रहें। अरेस्ट के पहले मैंने इस्तीफा दिया है।
दरम्यान हे विधेयक नेमकं काय आहे ते आता जाणून घेऊया. तर काय आहे हे विधेयक? पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांना 30 दिवस सलग अटक झाली तर पद जाणार. याशिवाय केंद्र, राज्य, केंद्रशासित प्रदेशातल्या मंत्र्यांनाही पद सोडावं लागणार. याखेरीज अटकेच्या 31व्या दिवशी राजीनाम्याचं बंधन असेल, अन्यथा हकालपट्टी करण्यात येईल. तर 5 किंवा अधिक वर्षांची शिक्षा असलेल्या गुन्ह्यात अटक झाली तर पद जाणार आहे, अशी ही तरतूद विधेयकामध्ये आहे. केंद्रीय मंत्र्यांना पंतप्रधानांच्या सल्ल्याने राष्ट्रपती हटवणार, तर मुख्यमंत्री पंतप्रधानांनी राजीनामा न दिल्यास त्यांना पदमुक्त केलं जाणार, असा एक महत्त्वाचा मुद्दा या विधेयकामध्ये आहे. राज्यांच्या मंत्र्यांना 31व्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने राज्यपाल हटवणार, तर तुरुंगातून निर्दोष सुटल्यास मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान पुन्हा होता येणार, हाही एक याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. सत्तेचं गुन्हेगारीकरण रोखणं, यासोबतच तुरुंगातून सत्ता चालवणं, पदाचं अवमूल्यन टाळण्यासाठी हे विधेयक समोर आणण्यात येत आहे. नैतिकता न बाळगणाऱ्यांना कायद्याने पदावरून हटवता यावं म्हणून कायदा करण्यात येतोय.